इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
बोलकर व्हॅली परिसरात सापडलेल्या 3 वर्षांच्या चिमुकलीला अवघ्या काही तासात आई वडिलांपर्यंत पोहोचवण्याची धडाकेबाज कामगिरी ही केवळ कारवाई नव्हे, तर सातपूर पोलिसांच्या कर्तव्यनिष्ठतेचा जिवंत पुरावा आहे. ही संपूर्ण कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांच्या ठाम नेतृत्वाखाली पार पडली. त्यांच्या टीमने अत्यंत मेहनत, संवेदनशीलता आणि वेगाने हालचाली करत मोठा अनर्थ टळवला. बीट मार्शल, गस्ती पथके, महिला पोलीस अंमलदार, ऑपरेशन मुस्कानची काटेकोर अंमलबजावणी या सगळ्यांचा एकत्रित आणि आक्रमक समन्वय पाहता सातपूर पोलिसांची कार्यक्षमता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. म्हणूनच आज सातपूर परिसरात वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे नागरिकांकडून कौतुक, अभिनंदन आणि जाहीर स्वागत होत आहे. कायद्याच्या चौकटीत माणुसकी जपणारी ही टीम म्हणजे सातपूरचा अभिमान आहे. पोलीस म्हणजे केवळ कारवाई नाही, तर विश्वास, असे प्रतिपादन सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं उमटत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.